व्यक्ती अवास्तव बंधनातून जसजशी मुक्त होते तसतशी ती उमलू लागते. व्यक्ती ज्या क्षणी अवास्तव बंधनातून मुक्त होऊ लागते त्या क्षणापासून तिच्या व्यक्तिमत्वाची खरी उमेद उलगडू लागते. हे बंधन मानसिक, सामाजिक किंवा कौटुंबिक असू शकते, जसं की सतत इतरांना खुश ठेवण्याची गरज, चुकीच्या अपेक्षा, अपराधीपणाची भावना किंवा नको असलेल्या जबाबदाऱ्यांचा बोजा. मानसशास्त्र सांगतं की जेव्हा माणूस स्वतःच्या मूल्यांना, गरजांना आणि भावनांना प्राधान्य देतो तेव्हा त्याचं आत्मभान वाढतं, आत्मविश्वास वाढतो, निर्णय घेण्याची ताकद विकसित होते. मुक्त मन अधिक सृजनशील, समजूतदार आणि सकारात्मक बनतं. ज्यांना सतत नियंत्रित केलं जातं त्यांची वाढ खुंटते, पण जेव्हा हे नियंत्रण ढिल्लं होतं तेव्हा व्यक्तीमध्ये स्वतःला स्वीकारण्याची आणि व्यक्त होण्याची उमेद वाढते. म्हणूनच भावनिक आणि मानसिक स्वातंत्र्य हे मानसिक आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. हीच मुक्तता व्यक्तीला खरं उमलण्याची संधी देते, नव्या उभारीने, स्वतःवर प्रेम करत आणि स्वतःसाठी जगण्याच्या दिशेने. धन्यवाद.